हॅलो फ्रेंड्स, मी मराठी या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करत आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ठरलं तर मग या मालिकेच्या माध्यमातून जुई गडकरी सध्या छोटा पडदा गाजवताना दिसत आहे. या मालिकेतून जुईने जोरदार कमबॅक केला आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या माध्यमातून जुई गडकरी महाराष्ट्रातील घराघरात पोहोचत आहे. TRPच्या शर्यतीत पहिल्याच क्रमांकावर असलेल्या या मालिकेचं प्रचंड कौतुक होत आहे. या मालिकेत जुईने सायली हे पात्र साकारलं आहे. या मालिकेच्या माध्यमातून तिने जोरदार कमबॅक केला आहे. ठरलं तर मग या मालिकेत जुई गडकरी मुख्य नायिका आहे. या मालिकेआधी तिने अनेक लोकप्रिय मालिकांमध्ये काम केले, पण ठरलं तर मग मालिकेसाठी तिचं सिलेक्शन खूपच गमतीशीर आहे. पसारा आवरताना तिला ऑडिशनसाठी कॉल आला होता. त्यानंतर लगेचच तिने ऑडिशन पाठवलं आणि सिलेक्शन झालं होतं. ABP माझासोबत बोलताना जुई गडकरी म्हणाली, मी घरी पसारा आवरत होते. त्यावेळी अचानक मला स्टार प्रवाहाच्या क्रिएटिव्ह हेड अंजली टाकसकर यांचा फोन आला. त्या म्हणाला, स्टार प्रवाहावर अशी एक मालिका सुरू होणार आहे, या मालिकेसाठी आम्ही तुझा विचार करत आहोत, तर तुला आवडेल का आता नवी मालिका करायला? त्यावेळी मी काहीही विचार न करता लगेच होकार दिला. पुढे त्यांनी मला मेकअप न करताच ताबडतोब एक ऑडिशन पाठवायला लावलं. त्यावेळी मी अंघोळ देखील केली नव्हती. गडबडीत तसंच एक ऑडिशन पाठवलं. त्यानंतर 10 मिनिटातच त्यांचा कॉल आला आणि त्यांनी माझं सिलेक्शन झालं असं मला सांगितलं. ठरलं तर मग मालिकेच्या वेगळेपणाबद्दल बोलताना जुई गडकरी म्हणाली, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मालिकेची कथा ही मालिकेचं बलस्थान आहे. प्रत्येक गोष्ट आपल्यासाठी लिहिलेली असते आणि ती कसाही मार्ग काढून आपल्यापाशी येते. या मालिकेच्या बाबतीतही असंच काहीतरी म्हणता येईल. मनी ध्यानी नसताना या मालिकेसाठी विचारणा झाली. मी स्वतःला भाग्यवान समजते की या छान प्रोजेक्टचा मला भाग होता आला. मुंबईमध्ये जवळपास 7 ते 8 लोकेशन्सवर आम्ही शूट करत आहोत. कल्याणी इतकंच किंबहुना त्यापेक्षा जास्त प्रेम प्रेक्षक सायली या नव्या व्यक्तिरेखाला देखील करत आहेत. जुई म्हणते, आपल्या आयुष्यात असे बरेच प्रसंग येतात जेव्हा आपण ठरवतो आता रडायचं नाही तर लढायचं. माझ्याही आयुष्यात असे बरेच प्रसंग आहेत. माझ्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रसंग मला आठवतो आणि तो म्हणजे मी 11वीत नापास झाले होते.
मुळात मला कला, विज्ञान आणि वाणिज्य या तिन्ही शाखांमधून शिकायचं नव्हतं. मला BMM म्हणजेच बॅचलर ऑफ मास मीडियामध्येच करिअर करायचं होतं. मात्र ते करण्यासाठी कोणत्याही एका शाखेमधून 11वी किंवा 12वी करणं महत्त्वाचं होतं. मी कॉलेजमध्ये प्रवेश घेतला, मात्र 11वीत नापास झाले. नापास झाल्यामुळे रडत न बसता मी त्यातून सावरले आणि जोमाने अभ्यासाला लागले. मनापासून अभ्यास केला आणि TYला असताना मी युनिव्हर्सिटीतून पहिली आले. हा प्रसंग मी कधीच विसरू शकत नाही. मनोरंजन विश्वातील असे नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.